आपण पाहत आहात Action Maharashtra News.
राज्यकर्ते असतात, पोलीस यंत्रणा असती, एवढं एका टीका सुरू होते. बघा, कायदा सुव्यवस्थेचे खेळखंडोबा झालाय, धिंडवडे उडालेत, अमकं झालं तमकं झालं. थोडीशी माहिती घेण्याचा प्रयत्न, पेशन्स आपण कुणीच ठेवत नाही. काल रात्री उशिरा रिपोर्ट असा आलेला आहे, तो मुलगा आणि ते मित्रमैत्रिणी होते, तो मुलगा आणि मुलगी नेहमी भेटत होते, हिनंच त्याला घरी बोलवलेलं होतं, स्प्रे वगैरे काही मारलेला नव्हता. त्यांच्या दोघांच्याही जे मोबाईल होतं त्याच्यामध्ये दोघांचे एकमेकांचं संभाषण नेहमी चालायचं, नेहमी ते फोटो काढायचे. म्हणजे किती लगेचच सगळ्यांनी त्याच्याबद्दल एक आहे, महिलांच्या बाबतीमध्ये कायदा सुव्यवस्था चांगली असली पाहिजे, वेळोवेळी त्याबद्दलचे कायदे करण्याचा प्रयत्न आपण करतो, त्याच्यातनं कडक भूमिका घेण्याचा प्रयत्न करत असतो. अशा प्रकारचे प्रसंग घडल्यानंतर पुढचे ज्या गोष्टीचा निकाल लागेपर्यंत केस चालते, परंतु तोपर्यंत त्याला मकोकासारखा, अ, कलम लावलं पाहिजे, अशाही प्रकारची चर्चा परवाच्या कॅबिनेटमध्ये आम्ही त्या बाबतीमध्ये केली. ते तपासून विधी व न्याय खात्याला पाहायला सांगितलेलं आहे. पण ह्या गोष्टी पुढं आल्यानंतर मग कळतं की वस्तुस्थिती काय. प्रत्येक ठिकाणी अशा गोष्टी नसतात. काही काही गोष्टीमध्ये नराधम लोक अतिशय खालच्या पातळीवर जाऊन कुठंतरी काहीतरी चुका करतात आणि त्याच्यातनं समाजामध्ये एक वेगळ्या प्रकारची भावना निर्माण होते. ही पण बाब आपण सगळ्यांनी लक्षामध्ये घेतली पाहिजे. मी सी पीला सांगितलेलं आहे, आज प्रेस कॉन्फरन्स घ्या आणि वस्तुस्थिती अतिशय स्पष्टपणे लोकांच्या समोर आपण सांगा. हे असं करण्यामागचं कारण काय, तक्रार करण्यामागचं कारण काय, ते आता पुढे येईल, त्या खोलामध्ये मी जास्त.
सत्य बातमीसाठी बघत रहा Action Maharashtra News.